नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून समुद्राला येणारी भरती व ओहोटी, ही भरती व ओहोटी का येते याविषयी तसेच भरती ओहोटीचे प्रकार यासंबंधी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, माहीत आहे का तुम्हाला समुद्रात नियमितपणे येणाऱ्या भरती व ओहोटीबद्दल? तुम्हाला माहीतच असेल, एका किनाऱ्यावरील समुद्राच्या पाण्याची पातळी दिवसातून नियमित कालावधीने दोन वेळा वाढते व कमी होते. वेगवेगळ्या स्थानावर भरती व ओहोटीची वेळ वेगवेगळी असते. समुद्राच्या पाण्याची पातळी चंद्राच्या गुरुत्वीय आकर्षणामुळे होत बदलते. या चंद्राच्या गुरुत्वीय आकर्षणा बलामुळे चंद्राच्या दिशेला असलेल्या पाण्यात फुगवटा तयार होतो. त्यामुळे त्या स्थानावर भरती येते व त्या स्थानापासून आकृती एक पॉईंट सहामध्ये दाखवल्याप्रमाणे नव्वद अंशाचा कोन असलेल्या पृथ्वीवरील स्थानावर पाण्याची पातळी कमी होते व तेथे ओहोटी येते. भरती ओहोटी म्हणजेच समुद्राच्या पाण्याच्या पातळीत नियमितपणे होणारे चढ-उतार. चंद्राच्या आणि सूर्याच्या गुरुत्वाकर्षणामुळे आणि पृथ्वीच्या सभोवती फिरण्यामुळे ही प्रक्रिया घडते. भरती म्हणजे समुद्राच्या पाण्याची पातळी वाढणे आणि ओहोटी म्हणजे समुद्राच्या पाण्याची पातळी कमी होणे. भरती ओहोटी येण्याची कारणे. चंद्राचे गुरुत्वाकर्षण. चंद्र पृथ्वीच्या पृष्ठभागावर गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे ओढतो, ज्यामुळे पाण्याची पातळी वाढते आणि भरती येते. सूर्याचे गुरुत्वाकर्षण. सूर्य देखील गुरुत्वाकर्षण शक्तीने समुद्राच्या पाण्याची पातळी वाढवतो, पण चंद्राच्या तुलनेत त्याचे परिणाम कमी असतात, कारण सूर्य चंद्रापेक्षा खूप दूर आहे. पृथ्वीचे स्वतःभोवती फिरणे. पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्यामुळे पाण्याच्या पातळीत बदल होतात, ज्यामुळे भरती आणि ओहोटी येते.
भरती आणि ओहोटीचे परिणाम. समुद्रातील जीवनावर परिणाम. भरती ओहोटीमुळे समुद्रातील जीवनावर परिणाम होतो. काही जीव भरतीच्या पाण्यात राहतात तर काही ओहोटीच्या पाण्यात. किनारपट्टीवर परिणाम. भरती ओहोटीमुळे किनारपट्टीची धूप होऊ शकते आणि किनारी भागामध्ये बदल होऊ शकतात. मानवी जीवनावर परिणाम. मानवी जीवनावर भरती ओहोटीचा मासेमारी, नौकानयन आणि इतर सागरी कामावर परिणाम होतो. भरती ओहोटीचे प्रकार. उच्च भरती, हाय टाईड, जेव्हा पाण्याची पातळी उच्च पातळीवर पोचते. दोन. कमी भरती, लो टाईड, जेव्हा पाण्याची पातळी कमी पातळीवर पोचते. भरती ओहोटीची माहिती. भरती ओहोटीची माहिती हवामान अंदाज आणि समुद्राच्या पातळीच्या अंदाजासाठी महत्त्वाची आहे. दोन. भरती ओहोटीचा अंदाज घेण्यासाठी विशेष उपकरणे वापरली जातात. तीन. या माहितीचा उपयोग सागरी वाहतूक, मासेमारी आणि इतर सागरी कामासाठी केला जातो. बाजूच्या आकृतीवरून आपणास उधाणाची भरती आणि ओहोटी कशी असते, तसेच भांगाची भरती आणि ओहोटी कशी असते यासंबंधीची माहितीचा अंदाज येतो. उधाणाची भरती ओहोटी आणि भांगाची भरती ओहोटी याविषयीची या दोन्ही आकृतीद्वारे सविस्तरपणे माहिती आणि ही भरती कशी असते याविषयीची संपूर्णपणे कल्पना येते. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.